नमस्कार मित्रांनो, ALL THE BEST या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, राज्यातील सर्व शाळा, विद्यार्थी व शिक्षक कर्मचाऱ्यांसाठी आत्ताच्या क्षणाची अतिशय महत्त्वाची व सर्वात मोठी अशी बातमी आहे, कारण की राज्याच्या शालेय शिक्षण विभागाच्या त्या एका निर्णयामुळे सर्व शिक्षक कर्मचाऱ्यांमध्ये मोठा संताप व्यक्त होत आहे. तर काय निर्णय आहे तो सविस्तर पाहूया. तत्पूर्वी आपल्याला ही माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, तसेच नवनवीन अपडेट्ससाठी ALL THE BEST या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला पाहूयात. मराठी शाळा ओस पडत चालल्याचे चित्र सामान्य झाले आहे. पालक व विद्यार्थ्यांनी पाठ दाखविल्याने शाळेतील शिक्षक चिंतेत पडले आहेत. आता या ओस पडणाऱ्या स्थितीवर शासनाने एक उपाय शोधला आहे. प्राथमिक व उच्च प्राथमिक शाळेतील वर्ग सहावी ते आठवीत कोणत्याही इयत्तेत वीसपेक्षा कमी पटसंख्या असल्यास किमान एक शिक्षक मिळणार. यापुढे अशा शाळांना एक शिक्षक लागू करीत संच मान्यता ठरविण्याचे निर्देश आहेत. या शाळांना पदवीधर शिक्षक लागू होत नसल्याने तसेच पूर्वी मंजूर पदे अतिरिक्त ठरत असल्याने सदर गटास किमान एक पद मंजूर असा प्रस्ताव सादर असल्याने ही बाब गृहीत धरून संच मान्यता करण्यात यावी असे शालेय शिक्षण मंत्रालयाने स्पष्ट केले आहे. म्हणजे एकाच शिक्षकावर वर्ग सहावी ते आठवीच्या विद्यार्थ्यांना शिकविण्याची जबाबदारी पडणार आहे. ही बाब ग्रामीण भागातील शाळा मोडीत काढणारी ठरणार असल्याची ओरड सुरू झाली आहे. यासाठी लढा उभारण्यास सज्ज होण्याचे हुंकारे देणे सुरू झाले. या निर्णयास विरोध दर्शविताना शिक्षक संघटनांनी काही प्रश्न उपस्थित केले. एकच शिक्षक जबाबदारी घेण्याचे ठरले तर मग भाषा विषय, विज्ञान, गणित, सामाजिक शास्त्र विषय शिक्षकांची स्वतंत्र पदे निर्माण करण्याची गरज शासनास पूर्वी का वाटली? गणित विज्ञानसाठी बी एस सी पदवीची अट का ठेवली? ज्यांची ही पदवी नव्हती त्यांना पदावनत का केले? असे प्रश्न विचारले जातात. राज्य प्राथमिक शिक्षक समितीचे राज्याध्यक्ष विजय कोंबे म्हणतात की शिक्षण हक्क कायद्याविरोधात जाणारी ही बाब आहे. त्यात विषयनिहाय शिक्षक नेमण्याची तरतूद करण्यात आली आहे. सर्व विषयांसाठी एकच शिक्षक पुरेसा असे शासन म्हणत असेल तर ती बाब नियमबाह्य ठरते. हा कमी पटसंख्या असलेल्या शाळांचा प्रश्न आहे, शिक्षकांचा नाही, असे कोंबे स्पष्ट करतात. ही बाब अतिरिक्त ठरू शकणाऱ्या शिक्षकांना संताप आणणारी ठरत असल्याचे दिसून येत आहे. शिक्षक नेते प्रशांत निंभोरकर म्हणतात की या समस्याशी आमचे घेणे देणं नाहीच. हा पदवीधर सहाय्यक शिक्षक वर्गाच्या भविष्याचा प्रश्न आहे. ग्रामीण भागात शिकणाऱ्या मुलांना समग्र शिक्षणापासून वंचित ठेवण्याचा हा अवसानघातकी प्रकार असल्याने सरकारचे लक्ष वेधणार. सतरा मार्च रोजी शिक्षक समिती पूर्ण वेळ धरणे आंदोलन करीत न्याय मागणार आहे.